आपल्या चॅनलशी जोडले गेले आहेत अ, पाथरी विधानसभेचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी. तर जाणून घेऊ की सोनपेठ शहरामध्ये आले होते की गणेश उत्सवानिमित्त, तर सर्वत्र सोनपेठ शहरातील संपूर्ण गणेश मंडळ असते त्यांना भेटी दे- देण्यासाठी आले होते. तर सर, काय सांगाल, आज काय वाटलं शहरामध्ये आल्यानंतर?
एक शेळगावमध्ये एक ऍक्सिडेंटने एक आमच्या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला, त्याला भेट देऊन मी आज सोनपेठ शहरात आलो. सोनपेठ शहरामध्ये गणेश गणेश मंडळाला पण भेट दिली आणि काय आमच्या राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी जाऊन सुद्धा त्यांना भेट दिली आहे. आणि मी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट करून मी या ठिकाणी उमेदवारी मला मिळणार आहे आणि मी पवारसाहेब गटातर्फे या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढणार.
सर, पाहिलं तर सर्वत्र आता तुम्ही म्हणजे माजी आमदार आहात, दोन वेळा आमदार होतात. सर्वत्र सोनपेठ शहरा शहर असेल किंवा पाथरी विधानसभेतला पूर्ण भाग असेल, त्या भागामध्ये तुमचं नाव लौकिक आहे. आतापर्यंत तुम्ही बरेचसे तुमच्या अ, तुमच्या सत्तेमध्ये असताना तुम्ही कामे कामं केले, तर लोकांना ते तुमचा चेहरा हवा आहे, तर काय काय सांगाल लोकांना?
लोकांना आता एकंदरीत मी विधानसभा विधान परिषदेला बारा वर्ष आमदार होतो, विधानसभेला पाच वर्ष पाथरी मतदारसंघ पाथरी सेलू असताना होतो. मग ज्यावेळेस सोनपेठ म्हणून नवीन मतदारसंघाची निर्मिती झाली आणि त्यावेळेस मी माझा पराभव झाला. माझा पराभव झाल्यानंतर कल्याण रेगे या ठिकाणी आमदार झाले. दुर्दैव असा झाला की सोनपेठ तालुका आतापर्यंत मागासलेला तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. अनेक वर्षापासून विकासात्मक रस्ते, पाणी, वीज, मूलभूत सुविधापासून अजूनही सोनपेठ तालुका मागासलेला आहे. भविष्यामध्ये निश्चितपणे मी विधानसभेचा आमदार झाल्यानंतर विशेष सोनपेठ तालुक्याला लक्ष देऊन सोनपेठ तालुक्याचा कायापालट करण्याचं काम मी निश्चितपणे करेन.
सर, अ, पाथरी ही म्हणजे एक साईबाबाची जन्मभूमी आहे आणि ती साई साईबाबाची जन्मभूमी म्हणजे एक पावनभूमी आहे, हे सर्वत्र महाराष्ट्राला माहिती. आणि ह्या पावनभूमीमध्ये तुम्ही जे की अ, अहिल्यादेवी होळकर एक संकुलनाला एक नाव दिलं, अ, अशा प्रकारे तुम्ही एक मोठा विकास केला त्या ठिकाणी. तरी पण आहे ना, काही जे तुमच्या स्थानिक लेवलचे जे कार्यकर्ते असतील, क- विरोध विरोधक असतील, ते म्हणतात की अ, बाबाजानी साहेबांनी आतापर्यंत जे काम करायचं होतं ते तात्पुरते काम राहिले, आम्हाला तर काम दिसतंय. तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
विरोधकाचं काम आहे, किती काम केलं तर त्याला नकारात्मक दृष्टी बोलणार, बोलल्याशिवाय त्याला कसं जमवलं, त्याला बोलावंच लागतंय.
हॅलो. हाँ, यहाँ पलाट में खाली हुई.
पण जे काम केलं ते जनतेला दिसते.
यहाँ खाली हुई. हाँ
आज
ते नाकार
हाँ
आज जर पाहिलं तर सर, तुम्ही सोनपेठ शहरामध्ये आलात, एक तर मुस्लिम वर्गाला भेटण्यासाठी नव्हे तर हिंदू धर्माच्या लोकांना पण भेटण्यासाठी आलात.
हाँ हाँ होगा. बात बात कर रहे हो बरोबर.
हिंदू धर्माच्या लोकांनी तुम्हाला आग्रह केला की आज गणेश उत्सवानिमित्त तुम्ही आरतीसाठी या, त्या त्या ठिकाणी पण तुम्ही आरतीसाठी यजमान झालात, आरती केली. काय सांगाल भाविक भक्तांना?
केलं ना, गणेश मंडळाला तीन गणेश मंडळाला या ठिकाणी भेट दिली, संभाजीनगर आणि दुसरे सोनपेठ ते राजा आणि अजून निरकुटणा, असे सगळ्या ठिकाणी भेट दिली.
सोनपेठचा राजा, निर निरगुडवाडचा नाभिक समाजाचा.
आणि असं काय आमचे पवार साहेबांची शिकवण आणि आमच्या पक्षाचे शिकवण असं जातीभेद हिंदू मुसलमान हे बीजेपी आणि महायुतीचं काम आहे. आमच्या पक्षात तसं नाही, सगळे एकत्रच काम करायचं आणि सगळे जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊनच राजकारण करायचं, हे आमची शिकवण आहे. तर याच्यामध्ये असा काही प्रश्न उद्भवत नाही किंवा हिंदू किंवा मुसलमान किंवा गणपती किंवा ईद किंवा असं असं काहीच नाही.
सर, पाहिलं तर पाथरी विधानसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी जे की म्हणजे देवस्थान असते त्या त्या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही देणग्या दिल्या तुमच्या माध्यमातून. ज्या ठिकाणी कुठे म्हणजे सप्ते वगैरे साजरे होत असतील त्या सप्त्यामध्ये पण तुम्ही सामील होऊन एक हिंदू धर्मासाठी त्या ठिकाणी म्हणजे तुमचं योगदानच म्हणावं किंवा मुस्लिम धर्म, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाजासाठी आतापर्यंत तुम्ही कामच करत आहात, काय सांगाल?
मी आपल्याला सांगितलं की सगळे जाती धर्माला घेऊनच आम्ही राजकारण करतो. इतक्या दिवसाचं राजकारण जे आम्ही इथपर्यंत पोहोचलो, तीन वेळेस आमदार राहिलो, त्याचं कारणच आहे की सगळे जाती धर्माचे लोक आपल्या सोबत असल्याशिवाय माणूस राजकारण करू शकत नाही. एक तर थोडे म्हणजे धर्मनिरपेक्ष जे राजकारण आहे त्याचाच आम्ही कास धरून पुढे आमचे पावलं उचलले.
आता आता जे माझी माझी भावी भावी पिढीचे जे आमदार आमदार ते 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 बोलतात की जे की बाबाजानी साहेबांनी आतापर्यंत एकही काम केलं नाही, एखादं काम केलं असेल तर माझ्याकडून लाख रुपयाचं बक्षीस घेऊन जा, अशा प्रकारे बोललं जाते, काय सांगाल?
त्याला काम काय, विकास काय माहित आहे का ते माणसाला? आणि कोणता काम आम्ही नाही केलं त्यांनी दाखवा. सगळे काम केले.
सगळेच केले. चला.
पाहिलं तुम्ही आपल्या चॅनलच्या दोन बाबाजानी दुर्राणी साहेब पाथरी विधानसभेचे त्यांची डबल एकदा तयारी पाथरी विधानसभेमध्ये ठामपणे आहे. मी माझ्या आपण.